Hello everyone, welcome to Mom and Jerry YouTube channel. आता मी आले कणकवलीला माझ्या मावशीच्या घरी आणि आज मी मावशीचं गार्डन एक्सप्लोअर करणार आहे. तर येस, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आता मागच्या साईडला आलो आहे, मागच्या परसवात खूप सारी छान छान फुलझाडं, फळझाडं, फळभाज्या, पालेभाज्या लावलेल्या आहेत. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे राईट साईडला केळीची वगैरे झाडं आहेत. माझ्या लेफ्ट साईडला इथे रामफळाचं झाड आहे. खूप सारी रामफळं लागली आहेत त्याला. जेरी गेली पुढे पुढे जाऊन पोचली. नीरफणस असतो त्याचं पण झाड आहे.
पकडशील?
हा हा.
ते काहीतरी मेक्सिकन सनफ्लॉवर असं काहीतरी नाव आहे.
ही मेक्सिकन सनफ्लॉवर्स आहेत.
हम्म.
काकांनी एक छोटीशी फांदी आणलेली या झाडाची, तर ते झाड आता भरपूर मोठं झालं आहे आणि एका झाडाला जवळपास पंचवीस तीस फुलं आहेत.
दे.
हे बाई मस्त आहे.
हम्म. मोठे आणि
अबो इथे आहेस तू.
हे flower Jerry. One only one. हम्म. There.
आता मी ही फुलं थोडीशी काढतोय आणि ह्याचा गजरा बनवणार आहे आणि बनवल्यावर मी तुम्हाला तो दाखवेनच.
हे घेऊन जा बिया. तुला तिकडे धरतील खूप सगळे आणि वर्षभर जास्तच जगतं हे झाड.
हम्म. हे या लाल मिरच्या भोपळ्याच्या भाजीत मस्त लागतात ना?
हा.
हम्म.
अरे यांची चटणी पण मस्त होते. यांची कुठच्या पण चटणीत घातल्या ना, तिखट आहेत ना त्या.
हम्म. तिकडे पण रुजल्यात का त्या? अरे रे पुढे ही लाल लाल मिरची.
हा.
आता मी बाहेरच्या साईडला जातो आणि बाहेर पण छान छान फुलझाडं लावली, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. इथे मावशीने हळद सुकत घातली आहे. आता आम्ही इथे गेटच्या समोर आलोय आणि गेटच्या समोर पण इथे छान अशी फुलझाडं लावली आहेत. हे कमळासारखं दिसतंय, त्याचं नाव जलकुंभ आहे. कमळासारखं पाण्यामध्येच आहे हे. इथे वेगवेगळ्या रंगाची जास्वंदीची फुलं आहेत.
Yes, flowers.
वेगवेगळे गुलाबाची झाडं आहेत. पांढरं गुलाब आहे, लाल आहे, पिंक कलरचे आहे.
हे मस्त आलं ग.
आता मी तुम्हाला गेटच्या बाहेरून दाखवते की बाहेरून फुलझाडं कोणती कोणती वाढली आहेत ते. मम्मी पण बाहेर आली आहे, तर मम्मी पण बघते माडाच्या झाडावर. तिथे सुगरणींनी घरटी बांधली आहेत.
जेरी काम काम.
आणि जेरीला आमच्या मोकळा रस्ता मिळाला आहे, तर मस्त फिरते. दुपारची वेळ असल्यामुळे गाड्या पण नाही आहेत जास्त.
हे बघ, हे बघ, वेगळे फ्लॉवर्स. हम्म. हॅलो जेरी.
इथे या माडाच्या झाडावरती सुगरणींनी खूप सारी घरटी बांधली आहेत.
हम्म.
आणि घराच्या आजूबाजूला सगळीकडे इकडे झेंडूची फुलं रुजली आहेत. मम्मीने हे एक झाड घेतलंय मालवणला लावायला.
स्ट्रगल स्ट्रगल, मावशीसाठी स्ट्रगल बघा.
जेरीची तर मजाच झाली आहे, नॉनस्टॉप इकडून तिकडे धावते नुसती. आता आम्ही ही जी फुलं काढली आहेत मेक्सिकन सनफ्लॉवर्स, ती आम्ही आता कुंडीमध्ये ठेवणार आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवणार. चार पाच दिवस तशीच राहतात ही फुलं आणि छान वाटतं घरामध्ये बघायला फ्रेश फ्लॉवर्स.
हम्म.
फुलं सुकली की त्याच्या बिया ज्या आहेत त्या इकडे तिकडे पडतात आणि मग ही झाडं रुजतात.
आमच्याकडे पण आहे उंबरड्याला, पण ते पिवळं आहे, हे ऑरेंज आहे. हम्म. थोड्या ऑरेंज टाकल्या पाहिजे तिकडे.
खरंच इतकी छान बाग बनवली आहे ना मावशीने.
इकडे बाबा, इकडे बाबा, इकडे.
मम्मी आता इकडे झाडांच्या फांद्या काढते मालवणला नेऊन लावण्यासाठी. आणि इथे हे रामफळाचं पण झाड आहे. रामफळं पण लागली आहेत झाडावर, पण अजून कच्ची आहेत, पिकली नाही आहेत. इथे माडावरती मिरीची वेल सोडली आहे, त्याला मस्त मिरी लागली आहे. आणि इथे खाली अळूची पानं आहेत, याची मस्त होते अळूवडी, मावशी आम्हाला नेहमी देते.
कुठे आहे?
तुम्ही काढून ठेव.
हा रे, हे बघ,
काढू
हे बघ, पडलं वरून. हम्म.
तिकडे घे, कुठेतरी लाव असं.
इथे ह्याला.
मग
वर मी दिले टाकून खाली.
मृणालने मला हे घरटं दिलं आहे सुगरणीचं आणि हे मी आता मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मग मुंबईला मी गेल्यावर तुम्हाला दाखवेन की मी ते कुठे लावलं आणि कसं डेकोरेट केलं आहे ते. वारा जोरात असल्यामुळे ते घरटं वाऱ्याने माडाच्या झाडावरनं खाली पडलं, तर तिने ते ठेवून घेतलेलं. छान छान खूप साऱ्या प्रकारची वेगळी वेगळी झाडं लावली आहेत. मृणालने कढीपत्ता काढून आणला आहे आम्हाला द्यायला आणि आम्ही थोडी फुलं काढलेली तर त्याचा हा गजरा केला आहे. आणि मॅक्सिकन सनफ्लॉवर्स पण आम्ही कुंडीमध्ये ठेवली आहेत.
A few moments later.
आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे.
ये
काहीतरी हात आहे येता का नाही तो माकड?
ये.
ए येतोस नाही येत.
राग आला त्याला.
राहू दे तसंच उपाशी.
मावशीने थोडं लेट जेवण दिलं त्याला, म्हणून तो रागावला आणि जाऊन बसलाय तिकडे मागे.
एवढं कोणा.
आता मी वरती जाते आणि तुम्हाला वरची रूम दाखवते. मृणालने मस्त वरती पण झाडं लावली आहेत खिडकीमध्ये आणि वॉलवरती छान छान पेंटिंग्स केल्या आहेत वेगळ्या वेगळ्या. हे सगळे पेंटिंग सिद्धीने केले आहेत. हे पेंटिंग्स कॅनव्हास बोर्डवरती केले आहेत आणि हे मृणालने आणि सिद्धीने दोघांनी मिळून मस्त वॉल पेंटिंग केलं आहे. आणि इथे अजून एक मृणालने मस्त पेंटिंग केलं आहे पेंग्विनचं.
ये. इथे बस इथे. मी लावते.
आणि इथे जेरीची मस्ती चालू आहे. मग अशी आपण इथे मागे गेलेलो आणि इथे एक मोठं शेगलाचं झाड पण आहे. आता मी मालवणला जायला निघतोय आणि थोडंसं फ्रेश होऊन नंतर चिवला बीचवर जाणार आहे. तर मी डायरेक्ट चिवला बीचवर पोचते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
A few moments later.
आता मी आलोय चिवला बीचवर आणि इथे बोट चालली आहे रापण लावायला. कोकण म्हटलं की आपल्याला आठवतो तो समुद्रकिनारा आणि या समुद्रकिनाऱ्यावर चालणारी मासेमारी. मासेमारीचीच एक पारंपरिक कला म्हणजे रापण. रापण मोठी असायची, त्यासाठी विविध साधनं असायची. त्या रापणीच्या साधनांचं एक स्केच पवनकुमार पराडकर यांचं मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. आता हे समुद्रामध्ये जाळ टाकणार आणि सकाळी पाच सहा वाजता ते जाळ बाहेर काढणार.
हॅलो हॅलो करा. हॅलो, हाय कर. हाय.
हे दोघं जेरीचे फ्रेंड आहेत, श्लोक आणि निर्भया. हे पण आलेत आमच्यासोबत. इथे श्लोकने खेकडे पकडून आणलेत छोटेसे आणि आम्ही आता किल्ला बनवायला ट्राय करणार आहे. बघू कोणता किल्ला बनतोय. जेरी पण तिचा छोटासा किल्ला बनवते. किल्ला बनवता बनवता आमचं लक्ष गेलं खेकड्याकडे, तर खेकडा असे बबल्स सोडत होता. श्लोकने बरेचसे खेकडे पण पकडलेत आणि शंख शिंपले पण पकडलेत. मगाशी मी जी बोट दाखवली तुम्हाला, जी समुद्रामध्ये जात होती, त्यांनी मासे पकडण्यासाठी समुद्रामध्ये जाळं टाकलं आहे. तर ते सगळे किनाऱ्याला आलेत. तर ते जाळं जवळ करतायत आणि हे जाळं रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार आणि उद्या सकाळीच म्हणजे जवळपास पाच सहा वाजता ते जाळं बाहेर ओढणार.
बाहेर काढायला किती वेळ लागणार? हा हम्म. हा.
ते काका बोललेत की सकाळ होणार, पाच सहा वाजता ती रापण बाहेर काढणार. आणि आता आमचा मस्त असा छोटासा किल्ला बनवून झालेला आहे. आता आम्ही पण घरी जातो आणि आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.